श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय पंचवीस. सुलोचन गंधर्व. इंद्रसभेत सुलोचन गंधर्वाचे मेनका अप्सरेसंबंधी गैरवर्तन झाले. त्यामुळे इंद्राने त्याला रागाच्या भरात श्राप दिला की तू गाढव होऊन मृत्युलोकांत जन्म घेशील. ह्या शापाने भयभीत होऊन गंधर्वाने उशाप मागितला. तेव्हा त्याने तेव्हा इंद्र म्हणाला, गाढव असूनही तुला पूर्वीचे स्मरण राहील, सिद्धी तशाच राहतील आणि मथुरेच्या राजाची कन्या सत्यवती हिच्याबरोबर तुझे लग्न होऊन तुला विक्रमादित्य नावाचा मुलगा होईल. त्यावेळी तू शाप मुक्त होशील. सुलोचन गाढव श्राप दिल्याप्रमाणे सुलोचन गंधर्व हा पृथ्वीतलावर गाढव रूपाने गवत चरत होता. तो कमठ नावाच्या कुंभाराला सापडला व कुंभाराने त्याला ठेवून घेतले. पण पण रात्री तो मानवी आवाजाने वाणीने कमठाला बोलू लागला, कमठा, या नगरीचा राजा राजा सत्यवर्मा याची कन्या सत्यवती हिच्याबरोबर माझे लग्न लावून दे. हीच माझी पत्नी होणार असे तू कर. कमठाला नवल वाटायचे व ह्या प्रकाराची वार्ता राजाच्या कानापर्यंत गेली तर आपल्याला मोठी शिक्षा होईल याची त्याला भीती वाटली. तो बायकोसह आपली गाडगी मडकी त्याच गाढवावर ठेवून तो नगर सोडून जाण्यास निघाला. पण वेशीवरच्या सेवकांनी नेमके त्याला पकडले व तो काहीच कारण न सांगता नगर सोडून का जात आहे ह्याबद्दल विचारपूस केली, तरीही त्याने काहीच उत्तर दिले नाही. तो काहीच कारण सांगेना म्हणून त्या शिपायांनी त्याला सरळ राजाकडे नेले. सुखासुखी नगर सोडून प्रजाजन जाणे योग्य नव्हते. त्यामुळे राजाने कमठाला सत्य काय ते सांग म्हणून आज्ञा केली. कमठ सुज्ञ होता. त्याने राजाला कारण गुप्तपणे खाजगी सांगतो, पण माझ्यावर क्रोध करू नका. माझा ह्यात काहीच दोष नाही. आपण मला अभय द्या असे म्हटले. राजाने त्याला एकांतात नेले व त्याला राजा म्हणाला, माझ्यामुळे तुझ्या जीवाला काहीच धोका होणार नाही. तू मला निसंकोच काय ते कारण सांग. तो म्हणाला, महाराज, माझा गाढव रात्री मनुष्यवाणीने बोलतो. राजकन्येशी आपले लग्न लावून दे असे सांगत राहतो. आपल्याला हे समजले तर मलाच शिक्षा होईल, म्हणून मी हे नगर सोडून निघून जात होतो. आपण माझ्यावर रागवू नये. काय तो मला आदेश द्यावा. राजा हुशार, मुत्सद्दी व दीर्घ विचार करणारा होता. हा गाढव ज्याप्रमाणे बोलतो त्या अर्थी हा कोणीतरी शापित देव असणार असा तर्क करून तो म्हणाला, तू आज रात्री बघून घे. गाढव जर तसेच पुन्हा म्हणाला तर त्याला सांग की तू मथुरा नगरी तांब्याची करून दिल्यावर राजकन्येशी तुझे लग्न शक्य आहे. कमठ घरी गेला व गाढवाने रात्री तेच वाक्य म्हटले. तेव्हा राजाचा निरोप त्याने गाढवाला सांगितला. हे ऐकून गाढव म्हणाला, अरे अरे, निदान सोन्याची तरी नगरी करून मागायला हवी होती. तर ते जाऊ दे, उद्या सकाळीच मथुरा ताम्रमय म्हणजे तांब्याची झालेली दिसेल. राजाला कन्येच्या लग्नाची तयारीच करायला सांग. खरोखर खरोखर पहाटे मथुरा नगरी तांब्याची झाली होती. लाकूड, माती, भांडी सर्व वस्तू तांब्याच्या झाल्या होत्या. रुपे सुने हे धातू मात्र गंधर्वाने विचारपूर्वक तसेच ठेवले. गाढवाने रात्रीच विश्वकर्माला आव्हान करून त्याला ते काम करण्यास सांगितले होते. सकाळी सर्व प्रजाजन अचंबा करीत मार्गामार्गातून नगरीचे नवे रूप पाहत हिंडू लागले. राजाही चकित झाला. पण हा प्रकार कोणातरी मोठ्या देवाशिवाय शक्य नाही हे ओळखून राजाने कमठाला बोलावून घेतले. आपली कन्या सत्यवती हिला गुप्तपणे राजाने सर्व काही सांगून धैर्याने व शहाणपणाने वाग, तुझा पती शापभ्रष्ट देवच असेल. तो बाह्यस्थ म्हणजे तो बाहेरून गाढव रूपाने असला तरी पण काही कारणाने नक्कीच तो मूळ रूप धारण करीन. अशा प्रकारे आश्वासन देऊन लग्नाला मन अनुकूल करून घेतले. कमठाला त्याने सांगितले, तू माझ्या मुलीला ने, पण नगर सोडून जा, नाहीतर फार लोकापवाद होईल. कमठाबरोबर सत्यवती जाण्यास तयार झाली तेव्हा मात्र तिला फार रडू आले. कुंभाराच्या घरीच राजा मग स्वतः तिला घेऊन गेला. त्याने जेव्हा गाढवाला पाहिले तेव्हा गाढव मनुष्यवाणीने राजाला म्हणाला, राजा, मी सुलोचन नावाचा गंधर्व आहे. इंद्राच्या शापामुळे मी गाढवाच्या जन्माला आलो आहे. मला उशाप मिळाला आहे व योग्य वेळ येताच मी पुन्हा गंधर्व होऊन गंधर्व होईल. तू सत्यवतीचा विवाह माझ्याशी करून देतोस ही मला शापमुक्त होण्यास मदतच होणार आहे. मनुष्यवाणीने बोललेले हे सर्व ऐकून राजाचा संशय दूर झाला. त्याने सत्यवतीला कमठ व त्याची पत्नी त्याच्या स्वाधीन केले. ते जोडपे रात्रीच मथुरा नगर सोडून अवंती नगरास जाण्यासाठी निघाले. लोकांना काही समजले नाही. खुद राजकन्या बरोबर असल्याने त्यांना वेशीतून बाहेर जाता आले. फलश्रुती. या पंचवीसाव्या अध्यायाच्या पठणाने मनुष्य जन्मच प्राप्त होईल, सुंदर स्त्री मिळेल आणि शाप बाधणार नाही. हरिओम तत्सत.